गाडी येते ते कधी
जो धार्मिक विधी मानला जातो तो विधी या विचारपीठावरून होईल. तदनंतर आपल्या साऱ्यांचेच लाडके नेते माननीय आनंदराजजी आंबेडकर, सभापती बौद्ध पंचायत समिती, हे आपल्याला मौलिक मार्गदर्शन करतील. वंदनीय पूजनीय भंते हेही आपल्याला मौलिक मार्गदर्शन करणार आहे. विविध धर्म, विविध पंथ, विविध बोली हे सगळं असताना सुद्धा भारतीय संविधानामध्ये सूत्रबद्ध पद्धतीनं सगळ्यांना संघटितपणे बांधण्याचं काम जगाच्या पाठीवर जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून केलं. ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही अस्थी या अस्थिकलशासोबत या ठिकाणी देशी विदेशामध्ये भारतासह पोहोचविण्याकरता विविध न्यूज चॅनलचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आणि छायाचित्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचंच मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी फक्त आयोजक थांबणारे, कृपया गर्दी करू नका. धम्माचा कार्यक्रम आहे, शांततेने घ्या. कुणीही ते थांबवणार स्टेजवर कृपया विनंती आहे. फक्त भंतेगण स्टेजवर असतील, मान्यवर दोन तीन फक्त, ह्याच्या पलीकडे कुणीही स्टेजवर मंचावर गर्दी करू नये.
धम्माचा आहे तेव्हा आपण त्याचं पालन करणं आणि शिस्त काय आहे हे पुणेकरांनी पुण्यामध्ये अस्थिकलश दर्शनाच्या कार्यक्रमामध्ये दाखवून दिलं, हे लोकांसमोर यावं एवढीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करत असताना मी पुन्हा आपल्याला विनंती करणार आहे, कृपा करून बाकीचे सगळे खाली या, स्टेजच्या उजव्या बाजूला. ओम, चला या, खाली या.
Saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ
Saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Āma bhante.
Pāṇātipātā
Tathagata भगवान गौतम बुद्धांचा धम्म अवघ्या विश्वामध्ये पोचविण्याचं काम आपल्या मंगलवाणीतून वंदनीय पूजनीय भंते रेवण्ण करतायत. आपले लोकप्रतिनिधी म्हणून बापूसाहेब पठारे हे त्यांचं या ठिकाणी चिवरदान देऊन स्वागत करतायत. पाठोपाठ वंदनीय पूजनीय भंते वेल विविध शरणत्रय थेरो हे श्रीलंकेवरून आलेले आहेत. एकेकाने द्या. मी सर्जेरावजी आपल्याला विनंती करणार आहे, सुरेंद्र दादा आपल्याला विनंती करणार आहे, युवराजजी एका पाठोपाठ एक या आणि आपण वंदनीय पूजनीय भंतेगणांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. नितीन भाऊ गजवी आपल्याला सुद्धा विनंती करतो, विवेक भाई आपल्याला पण विनंती करतो, कृपा करून कोणी इकडे येऊ नका. पोलीस आता माझी विनंती आहे, पोलिसांना माझी विनंती, इथे कोणाला येऊ देऊ नका आत्ता.
हॅलो.
हा.
अस्थि दर्शनाला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळाने. आताच प्लीज येऊ नका. चिवरदान झालं की अस्थि दर्शन.
दोन पोलीस कर्मचारी ज्यांची धम्मावरती श्रद्धा आहे आणि अशा सगळ्याच कार्यक्रमांमध्ये आपण आमच्या पाठीशी असता, मी आपल्याला विनंती करणार आहे, दोघे इकडे थांबा आणि दोघे इकडे जर थांबलात तर जे आपले उपासक आहेत तिथे येणार नाही आणि कार्यक्रमाची सुसूत्रता राहील आणि तुमच्या ऋणांमध्ये मला पण आवडेल.
डॉक्टर हर्ष बोधी औरंगाबाद यांनाही चिवरदान होत आहे.
सर्जेरावजींना विनंती करतो, भंते नागोश यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जैन मास्टर गजभिये सरांना घेतलं ना, नितीन भाऊ गजभिये सरांना मी विनंती करतो, जैन मास्टर भंते सुदर्शन. पाठोपाठच भंते प्रियदर्शी महाथेरो, वंदनीय प्रियदर्शी महाथेरो नागपूर, डॉक्टर धम्मोदय महाथेरो नागपूर, डॉक्टर भदंत हर्ष बोधी महाथेरो औरंगाबाद आणि वंदनीय पूजनीय भिक्खू विनय कीर्ती थेरो या सर्वांचं युवराजजींना विनंती करतो, आपण मोजक्या शब्दांमध्ये प्रस्तावित करावं.
महाकरुणी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या या मंगलमय कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व धम्मबंधू आणि भगिनींनो, माता पित्यांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. बौद्ध धम्मीय होणार आहे. पुणे शहरातून होत असताना आनंदाची गोष्ट अशी आहे की अस्थि यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रमण करून मध्य प्रदेशमध्ये समाप्ती होणार आहे. आपल्या सर्वांचं भाग्य आहे की या ठिकाणी या आपल्या पुणेकरांना, त्यातल्या त्यात विश्रांतवाडीकरांना याची संधी मिळाली आहे आणि या संधीचा आपण सर्वांना लाभ घेत आहात, त्याबद्दल खूप खूप आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू असा होता की गेले गेले अनेक दिवस झालं आपण पाहत आहात, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये आपले तरुण असतील, आमचे बंधू भगिनी असतील, सर्वांचा त्यामध्ये सहभाग दिसतो, परंतु धम्म कार्यामध्ये सहभाग होता थोडा कुठे कमी दिसत आहे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं समितीच्या, त्यावेळेस समितीने असा निर्णय घेतला, सामाजिक कार्य तर होतंय, राजकीय क्षेत्रातही कार्यरत मोठ्या प्रमाणात आपले धम्म बांधव आहेत, पण का ना आपल्या या स्वतःच्या हक्काच्या धम्म चळवळीमध्ये धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी आपण सर्वांनी का प्रयत्न करू नये, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आणि आजचा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आपल्या सर्वांच्या सेवेसाठी, याच्या मागचं कारण एकच आहे की सर सनी नामदास आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम होत आहे. तर मी साहेबांना विनंती करतो की साहेबांना या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करावं.
पारमिता, 10 पारमिता दिल्या 2500 वर्षापूर्वी. असा एक विज्ञानवादी या देशामध्ये जन्माला आलेला आणि ज्याचा धर्म जगभर पसरलेला आहे, असे तथागत भगवान गौतम बुद्ध. त्याचबरोबर या देशामधून हा तथागतांचा एकेकाळी अख्खा संपूर्ण एशिया जो बौद्ध धर्मी होता, परंतु मूळ ज्या भारतामध्ये या तथागतांचा जन्म झाला त्याच भारताच्या कार्यक्रमाचे निमंत्रक सुरेंद्रदादा पठारे, सर्जेराव वाघमारे, युवराज बनसोडे, नितीन गजभिये आणि विवेक भाऊ बनसोडे या सर्वांना मी धन्यवाद देतोय की या इथे या तथागताच्या 2500 वर्षापूर्वी ज्यांचं महापरिनिर्वाण झालं, ज्यांनी निब्बाण प्राप्त केलं, त्या तथागताच्या अस्थी आज आपल्या या पुणे शहरामध्ये आलेल्या आहेत आणि तुम्हा सर्वांना या पवित्र अस्थींचं दर्शन घेण्याची सुसंधी इथे आपल्या सर्वांना मिळत आहे. खरं म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धर्म घेतला तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की हा देश एके दिवशी बौद्धमय होईल. आणि आज खरं म्हणजे बाबासाहेबांच्या अनुयायांनी तर बौद्ध धर्म घेतलाय, परंतु मला आज सांगायला अत्यंत अभिमान वाटेल की ज्या काळामध्ये बाबासाहेब असताना सुद्धा गुजरातमध्ये बाबासाहेबांचा विचार पोचला नव्हता किंवा त्या तिथे बाबासाहेबांचं हे बौद्ध जाती धर्माच्या पुढे येतील तेव्हा त्यांना आपला महापुरुष ओळखायची त्यांची एक वेगळ्या प्रकारे त्यांच्यावरती श्रद्धा आणि निष्ठा वाढेल. आपण पाहतो एकेकाळी त्या तिथे आम्ही जेव्हा हुतात्मा चौकावरती एक मोर्चा काढला तेव्हाच ते छगन भुजबळ त्यांनी तो हुतात्मा चौक गंगाचं पाणी आणून धुतला. आज तेच महात्मा ज्योतिबा फुलेंचा जोरात उद्धार करतायत. उद्या या देशामधला हा जो क्षत्रिय समाज आहे तो सुद्धा तथागताला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, ही माझी खात्री आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी जे पाहिलेलं स्वप्न आहे की हा देश बौद्धमय होईल, तर हा देश ओरिजिनल बौद्धमय होता. आणि पुढे सुद्धा या देशामध्ये जसं जसं विज्ञान वाढेल, जसं जसं लोकांमध्ये जागृती येईल आणि अंधश्रद्धा एकंदरीत संपून जातील, तेव्हा या देशामध्ये हे वाढेल की जग शेवटी ह्या अंधश्रद्धा अंधरूढीतून बाहेर पडेल आणि खऱ्या अर्थानं तथागताने सांगितलेला 2500 वर्षापूर्वीचा विज्ञानवाद हा संपूर्ण जग अंगीकारले असं त्या काळामध्ये न्यूटन सांगून गेलेला आहे, मी सांगत नाही. तेव्हा हे खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या का भावी पिढ्यांना एक वेगळ्या प्रकारचा बाबासाहेबांनी दिलेला मार्ग या देशामध्ये आहे. खऱ्या अर्थानं हा देश महासत्ता होण्यासाठी या मार्गाचं अंगीकार करणं अत्यंत गरजेचं आहे. खरं म्हणजे मी हा पटकन इथे वेळ घेतलेला आहे. तथागताच्या या आलेल्या या अत्यंत पवित्र अशा ज्या अस्थी आहेत, खरं म्हणजे तथागत भारताचे, पण त्यांच्या अस्थी थायलंडमध्ये आहेत, त्यांच्या अस्थी श्रीलंकेमध्ये आहेत. तो आज दुर्दैवानं भारतामध्ये नाही, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. परंतु मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये भारत हा या संपूर्ण देशामध्ये आज सुद्धा भारताला बुद्धाचा देश म्हणून ओळखलं जातं. आमचे प्राईम मिनिस्टर जेव्हा जातात ते मी बुद्धाच्या देशामधून आलं असे उल्लेख करतात. हे खरं म्हणजे या देशाची ओळख आहे आणि ती जनमानसामध्ये हळूहळू रुजवल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा करतो. आणि मला मुंबईला जायचं असल्यामुळे, मला लवकर जायचं असल्यामुळे मी माईक घेतलेला आहे. मी आपल्या सर्व उपासक उपासकांबद्दल त्यांच्या प्रती मंगलमय कामना करतो आणि या सर्व भंतेगणांना वंदन करतो आणि माझ्या वाणीला विराम.
आंबेडकर घराणं सातत्यानं करत आहे. सरसेनानी आनंदरावजी आंबेडकर यांना पुढच्या कार्यक्रमाला जाणं क्रमप्राप्त असल्याने मी सर्व उपासकांना विनंती करणार आहे, आनंदरावजी आंबेडकर यांच्या बाजूलाच जागेवर धम्म श्रवण करण्याकरता कार्यक्रमाला जाणं क्रमप्राप्त असल्याने मी सर्व उपासकांना विनंती करणार आहे, आनंदरावजी आंबेडकर यांच्या बाजूला कोणत्याही प्रकारचं कोंडाळं करू नये. हा धार्मिक कार्यक्रम आहे. आहात तिथे आहात त्याच जागेवर धम्म श्रवण करण्याकरता आपण थांबायचं आहे आणि वंदनीय पूजनीय भिक्खूगणांच्या मुखातून जो धम्म आपल्यापर्यंत पोहोचणार आहे त्या धम्मवाणीचा आपण आस्वाद घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे. पाठोपाठ बापूसाहेब पठारे यांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि विनंती करतो मोजक्या शब्दांमध्ये सदिच्छा द्याव्या. तदनंतर सुरेंद्रनाथजी पठारे
प्रमुख उपस्थिती सरसेनाजी आनंदराजजी आंबेडकर, आपले मार्गदर्शक, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व उपासक उपासिका, बंधू आणि भगिनी, एक अत्यंत धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्वजण मनापासून भावनिक होऊन या अस्थि दर्शनासाठी या ठिकाणी आलेला आहात. आपल्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. एक चांगली संधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. मी मनापासून आपल्या सर्व समाज बांधवांना धन्यवाद देतो. आम्ही मंडळी सुद्धा लहानपणापासून समाजामध्ये वावरलेलो आहोत आणि म्हणून समाजा
यांचा अत्यंत थोडक्यात थोड्याच वेळात, अगदी थोडक्यातच धम्मदेशना होईल.
धम्मोदय महाथेरो नागपूरवरून मी सुखदेवदादा सोनवणे आणि यांना विनंती करतो की भंतेंना आपण फलदान द्यायचं आहे. ते कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्याकडे जात असताना दिलं तरी चालेल किंवा आता द्यावं. अविनाशजी साळवे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं. दादा आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. निलेशजी अल्लाट, त्याचप्रमाणे इथे आलेल्या प्रत्येकाचं स्वागत करण्याचं खरं तर संयोजकांचा मानस आहे, परंतु प्रत्येकाचं नाव घेतलं तर कार्यक्रमाला वेळ होईल म्हणून आपल्या ऋणांमध्ये राहणं पसंत करतो आणि भंतेंना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं. कोणी इथे येऊ नये, दर्शनाकरता खुलं होणार आहे.
डॉक्टर पूजनीय भदंत डॉक्टर धम्मोदय.
एक मिनिट, गडबड करू नका कुणी पण. आपल्याला हा सध्या
हृदयं पयापज्योतविमुत्तमोत्तमं मरणमरणलोकगुरुवन्दे सुगतं गतिविमुत्तमं. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध ज्यांचे हृदय करुणेने शिथिल झाले, प्रज्ञेचा दीप जाळून अज्ञान अंधकार नष्ट केला, त्रिलोक सम्यक संबोधाला बुवावे. त्याचप्रमाणे या देशातील लयास गेलेला धम्म पुनर्जीवित करून या देशाच्या संविधानाच्या माध्यमाने सर्वांचे उद्धार करते बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर महापुरुषांच्या विचारांचं स्मरण करीत या ठिकाणी समग्र आपण ज्या उद्देशाने एकत्रित आलेले आहोत, पूजनीय भिक्षू संघ यांच्या वाणीने या ठिकाणी भगवान बुद्धाच्या वाणीतून जे उदान बाहेर पडले ते उदान आपण या ठिकाणी श्रवण करून विधिवत या कार्यक्रमाच्या अस्थि कलश भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या अस्थि कलश या ठिकाणी आपण या ठिकाणून आपण त्या रॅलीला आपण या ठिकाणी प्रस्थान करीत आहोत. त्याच्या उद्घाटनाप्रित्यर्थ या ठिकाणी समग्र पूजनीय भिक्षू संघ आणि समग्र या देशातील या महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे या शहरामध्ये आपण उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, तर भगवान बुद्ध दुर्लभो पुरिसजय न त सब्बत जायते अत्तस जायते धीरो तं कुलं सुखमेधते. तर भगवान बुद्ध असे जे महापुरुष आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अशा प्रकारे जे महापुरुष आहेत यांना दुर्लभ पुरुष जे म्हटलेला आहे की अशा महापुरुषांचा जन्म हा दुर्लभ आहे, दुर्लभ आहे. भगवान बुद्धाचे उत्पन्न होणे दुर्लभ आहे. किंचो बुद्धानुपादो म्हटलेला आहे. बुद्धाचे उत्पन्न होणे देखील दुर्लभ आहे, कठीण आहे. तर अशा महापुरुषांचा जो जन्म होतो दुर्लभो पुरुष न त सब्बत जायते, आणि ते इतरत्र कुठेही अशा महापुरुषांचा जन्म होत नाही. आपल्या भगवान बुद्धाचा जो इतिहास जर आपण पाहिला तर जे या ठिकाणी 28 सतीपर्यंत उच्चारण केलेलं आहे, सर्वही बुद्धांचा जे उत्पन्न या भारत देशात या एक विशिष्ट प्रांतामध्ये झालेला आहे. आणि म्हणून ते कुठल्याही ठिकाणी त्यांचा कुठल्याही कुळात जन्म होत नाही. ते देश, कुळ आणि प्रांत यांचा त्यांचा ठराविक ठिकाणीच बुद्धांचा जन्म होतो, ठराविक कुळामध्येच त्यांचा जन्म होतो. अत्तसो जायते धीरो तं कुलं सुखमेदती. आणि अशा प्रकारे ज्या कुळामध्ये जन्म होतो, ज्या समाजामध्ये जन्म होतो, ज्या देशांमध्ये जन्म होतो, त्या देशाचा, त्या समाजाचा, त्या कुळाचा ते उद्धार करून जातात. आणि म्हणून त्यांना म्हटलेलं आहे दुर्लभ अशा महापुरुषांच्या अस्थी याने अस्थिचा आपण या ठिकाणी दर्शन होणे देखील आपल्यासाठी एक फार पुण्यमय बाब आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी बुद्ध चाललेत, ज्या ज्या ठिकाणी बुद्धाचे स्टेप आहेत, तर ते समग्र स्थळ आज पूजनीय आहेत. आणि अशा पूजनीय स्थळांच्या माध्यमाने भगवान बुद्धाचा जो धम्म आहे त्या ठिकाणी फार मोठ्या वेगाने आणि फार मोठ्या प्रभावाने आपण पाहतो. इतिहास जर पाहिला भगवान बुद्धाचा तर फार मोठ्या वेगाने प्रसार प्रसार झालेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये देखील आपण तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थी आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलशाच्या या रॅलीला आपण या ठिकाणी प्रस्थापित करण्यापूर्वी भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये विधिवत या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात येत आहे.